भारताच्या संविधानिक व्यवस्थेत राष्ट्रपती आणि राज्यपाल ही महत्त्वाची पदं असली तरी त्यांची भूमिका नेहमीच चर्चेची ठरले. राष्ट्रपती आणि राज्यपाल हे केवळ औपचारिक प्रमुख आहेत आणि त्यांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने काम करावं लागतं, असा दावा कर्नाटक सरकारनं सुप्रीम कोर्टात केला आहे. मात्र विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी त्यांच्यासाठी वेळेची मर्यादा निश्चित करता येईल का, असा सवालही उपस्थित झाला आहे. तर चला जाणून घेऊयात सुप्रीम कोर्टात नेमका कसा युक्तिवाद सुरू आहे याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Supreme कोर्टात एक महत्त्वाची सुनावणी सुरू आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संविधानाच्या अनुच्छेद एकशे त्रेचाळीस एक अंतर्गत विचारलेल्या प्रश्नावर चर्चा होते. विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपती आणि राज्यपालांसाठी वेळेची मर्यादा ठरवता येईल का, हा तो प्रश्न आहे. तर कर्नाटक सरकारच्या वतीने ज्येष्ठ अधिवक्ता गोपाल सुब्रमण्यम यांनी युक्तिवाद केला की राष्ट्रपती आणि राज्यपाल हे फक्त औपचारिक प्रमुख आहेत आणि त्यांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं काम करावं लागतं. मुख्य न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठासमोर कर्नाटक सरकारच्या वतीने ज्येष्ठ अधिवक्ता गोपाल सुब्रमण्यम यांनी युक्तिवाद केला आहे. संविधानातील कलम तीनशे एकसष्ट राष्ट्रपती आणि राज्यपालांना कोणत्याही फौजदारी कारवाईतून संरक्षण देतं, कारण ते कार्यकारी स्वरूपाचे काम करत नाहीत. तसंच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या विविध निकालांचा दाखला देत सांगितलं की विधानसभा मंजूर विधेयकांवर कारवाई करण्यासाठी लागणारी राज्यपालांची समाधानता म्हणजे खरं तर मंत्रिमंडळाची समाधानता असते. संविधानात निर्वाचित सरकारच्या समांतर कोणत्याही प्रशासकीय ढाचा नाही, असा त्यांचा दावा आहे. राष्ट्रपतींच्या संदर्भावर चाललेल्या सुनावणीच्या आठव्या दिवशी सुब्रमण्यम यांनी एक युक्तिवाद केला. संविधान राज्यात निवडून आलेल्या सरकारसोबत एखाद्या समांतर प्रशासनाची तरतूद नाही. त्यावर मुख्य न्यायमूर्ती गवई यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे सत्त्याण्णव अंतर्गत जेव्हा एखाद्या सार्वजनिक सेवकावर खटला चालवण्यासाठी पूर्वपरवानगी आवश्यक असते, तेव्हा राष्ट्रपती किंवा राज्यपालांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करावं लागतं का, असा सवाल उपस्थित केला आहे. यावर उत्तर देताना सुब्रमण्यम म्हणाले की या विषयावर सर्वोच्च न्यायालयानं अनेक निर्णय दिलेत. राज्यपाल कलम एकशे सत्त्याण्णव अंतर्गत संबंधित बाबींमध्ये मंत्रिमंडळाच्या सल्ल्यांपासून स्वतंत्र राहून विवेकाधिकार वापरू शकतात. यापूर्वी तीन सप्टेंबरच्या सुनावणी दरम्यान पश्चिम बंगाल सरकारनं सर्वोच्च न्यायालयात जनता विधेयकाच्या स्वरूपात जी इच्छा प्रकट करते ती राज्यपाल किंवा राष्ट्रपतींच्या मनमानी आणि इच्छांवर सोडता येणार नाही असं सांगितलं होतं, कारण कार्यपालिकेला विधिमंडळाच्या प्रक्रियेत हस्तक्षेप करण्यापासून रोखलेलं आहे. तर राज्यपाल जनतेच्या इच्छेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकत नाहीत आणि घटनात्मक अधिकाराच्या चौकटीत राहून कायदे करण्याची क्षमता तपासू शकत नाहीत, कारण तो अधिकार न्यायपालिकेचा आहे, असा युक्तिवाद तृणमूल काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारने केला होता. हा मुद्दा फक्त कायदेशीर नाही तर लोकशाहीच्या मुळाशी आहे. जर राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयक अनिश्चित काळासाठी लटकवली तर लोकप्रतिनिधींच्या इच्छेला धक्का पोहोचतो का? याबाबत सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.